तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आता मी आपल्यासमोर जी कथा घेऊन आलो त्या कथेचं नाव आहे जय जय श्री गुरुदेव दत्त. ही कथा मी प्रतिलिपी मराठीवर लिहिली होती आणि तिला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता आणि म्हणून आपण या कथेचा आनंद घ्यावा म्हणून आपल्यासाठी कथा मी घेऊन आलो आहे. तर चला ऐकूया ही कथा जिचं नाव आहे जय जय श्री गुरुदेव दत्त. सुधीर फार चिंतेत होता. ईशा गेले कित्येक दिवस आजारी होती. तिला नक्की काय झालं आहे हा प्रश्न सुधीरबरोबरच तिथल्या डॉक्टरांनी पडला होता. Blood report normal, M R I normal, sonography normal, तरीही तिच्या डोक्यात आणि पोटात मध्यरात्रीनंतर उसळून येणाऱ्या वेदनेचे काहीच निदान लागत नव्हते. गेले महिनाभर ईशा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. या सततच्या आजारपणाने अतिकृश झाली होती, पण अजूनही डॉक्टर निदानच लावत होते. खरं तर सुधीर आणि ईशाचं लव्ह मॅरेज. त्यांची भेट कॉलेजच्या फर्स्ट इयरला झाली. दोघांची पहिली भेट कॉलेज कॅन्टीनमध्ये झाली. सुधीर विज्ञान शाखेचा तर ईशा वाणिज्य शाखेची विद्यार्थिनी होती. एकदा सुधीर कॉलेज कॅन्टीनमध्ये चहा प्यायला गेला असता तिथे त्याला ईशाची पर्स भेटली. त्याने पर्स परत करण्याच्या निमित्ताने पहिल्यांदा ईशाला पाहिले. त्या क्षणी सुधीर ईशाच्या प्रेमात पडला. पण काय, सुधीरने ईशाची पर्स परत तर केली, पण स्वतःला हरवून बसला. त्यात त्यांच्यात मैत्री झाली. पुढे तीच मैत्री मोहरत गेली. सुधीर आपले प्रेम व्यक्त करण्यासाठी उतावळा होता, पण ईशासमोर आली की त्याच्या पाचावर धारण यायची. ठरलेलं सगळं पाण्यात आणि सुधीर पुन्हा प्रश्नचिन्हात असे दिवस पुढे सरकत होते. असे दिवस गेले. सुधीरचा जिवलग मित्र राम त्याला सगळं दिसत होतं आणि म्हणून आपण सुधीरचं घोडं गंगेत ढकलायचंच असा निर्धार करून रामने ईशाला आपल्या घरी बोलावले आणि सरप्राईज असल्याचे सुचवून हॉलमधील पडद्यामागे लपून बसण्यास सांगितले. त्याने सुधीरला आधीच येण्याचे आमंत्रण केले होते. त्यानुसार सुधीर रामकडे पोहोचला, पण निराश. रामने त्याला हॉलमध्ये बसवले आणि पाणी आणले. मग त्याच्यासमोर बसत म्हणाला, काय मग सुधीर साहेब, आज एकदम गप्प का आणि चेहरा काय असा रडका केलाय? सुधीर हातातला ग्लास खाली ठेवत, काय असणार आहे दुसरं, आज नेहमीसारखंच ठरवलं, आज ईशाला निक्षून सांगायचं की बाई माझं तुझ्यावर फार फार प्रेम आहे, या वेड्या जीवाला तुझ्याशिवाय काही काही सुचत नाही.
आणि धावत पळत तिच्या दर्शनासाठी कॉलेज कॅन्टीन गाठलं. राम, मग काय सांगितलं? सुधीर डोक्यावर हात, अरे अरे झाला ना लोचा परत. मी गेलो आणि बघतो तर मॅडमनी काय लाईट पिंक कलरचा ड्रेस घातला होता. चायला बघताच आपण ब्लॉक आणि सगळं मुसळ केरात. राम वैतागत बोलणाऱ्या सुधीरच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, यार सुधीर, मी काय बोलतो, तू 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 त्या ईशाचा नाद सोड ना यार. तू काय तिला बोलत नाही आणि ती काय तुला पटत नाही. तू असाच मरत राहणार आणि झुरत राहणार. तिला तू असं न बोलता तुझ्या मनातलं कळायला ती काय देवी आहे? जाऊ दे यार, सोडून दे यार तिची, कशाला तिच्या मागे जातोस तू? असं म्हणता सुधीर चवताळलाच. अरे साला, तू माझा मित्र आहेस की शत्रू आहेस? तिच्यासाठी इथे मी तडफडतो आहे आणि तू माझा आत्मविश्वास वाढवायचा सोडून कसला अपशकुनी बोलतोयस? यार ईशा माझा जीव आहे जीव. राम सुधीरला पेटवत, अरे मग बोल ना, तुझी फाटते कशाला, सांगून टाक ना. सुधीर अधीर होत, हो मग सांगतो ना, घाबरतो काय? आता इथे असती ना तर लगेच सांगून टाकलं असतं. राम, कसं सांगितलं असतं, दाखव जरा दाखव. सुधीर सहज पडद्यासमोर अभिनय करत गुडघ्यावर बसत डोळे मिटून, त्याने डोळे मिटताच राम हलके सुधीरच्या नकळत पडदा बाजूला ढकलतो आणि ईशा सुधीरसमोर उभी असते. सौम्य हसत सुधीर बोलू लागतो, ईशा, माझं तुझ्यावर फार फार प्रेम आहे. तू माझा श्वास आहेस, तू माझा प्राण आहेस. मा सगळीकडे तू तू आणि फक्त तूच जाणवते आहेस. मी तुझ्याशिवाय जगण्याची कल्पनाच करू शकत नाही. तुला पहिल्यांदा पाहिल्यापासून मी तुझ्या प्रेमात पडलो. तू आज मला हो किंवा नाही म्हणशील ते ठाऊक नाही, पण मी सदैव तुझ्यावर प्रेम करत राहीन. असं बोलून तो शांत झाला. सुधीरच्या चेहऱ्यावर प्रेमाचा गुलाबी रंग बहरला होता. अजून त्याचे डोळे बंदच होते. अजूनही तो प्रेमाच्या सुंदर स्वप्नातच रममाण होता. समोरच उभ्या असलेल्या ईशाची त्याला कल्पनाच नव्हती. रामने जोरात टाळ्या वाजवल्या आणि हलकेच हसत सुधीरने डोळे उघडले. समोर उभ्या असलेल्या ईशाला पाहून तो अवाक झाला आणि आपले आनंद अश्रू सावरत उभ्या असलेल्या ईशाने जवळ येऊन उठून उभ्या राहिलेल्या सुधीरला प्रेमाने मिठी मारली. सुधीरचा आनंद गगनात मावत नव्हता आणि राम आनंदाने भावूक झाला होता. आता सुधीर आणि ईशाच्या प्रेमाचा बहारदार वृक्ष फुलायला लागला होता.
पाच एक वर्ष उलटली होती. सुधीरने शिक्षण आटपून लवकरच एक चांगला सायंटिस्ट होण्याच्या मार्गाने वाटचाल सुरू केली. तर ईशाला एक मल्टीनॅशनल कंपनीत चांगल्या हुद्द्याचा जॉब मिळाला. पण त्यांचं एकमेकावरचं प्रेम अजूनही तितकंच प्रगाढ आणि तीव्र होतं. आता दिवसेंदिवस दोघांच्याही घरच्यांच्या लग्नासाठी तकादा वाढत होता. पण त्यांनी अजूनही आपल्या घरी आपल्या प्रेमाबद्दल कळवलं नव्हतं. त्याला कारण तसं होतं, सुधीर एका चांगल्या कुळातला मुलगा, तर ईशा एका गरीब दलित घरातली मुलगी होती. स्वतःच्या नोकरीमुळे आता तिचं घर स्थिरस्थावर होत होतं. पण शेवटी सत्याला सामोरं जाण्याची वेळ आलीच आणि सुधीरला आपल्या कुळाचार पाळणाऱ्या त्या नामवंत प्रस्थ असणाऱ्या आपल्या वडिलांचा, सुभानराव पाटलांच्या मना आणि मताविरुद्ध आपल्या प्रेमासाठी घराला, कुटुंबाला रामराम ठोकून बोहल्यावर चढावे लागले. विरोधाला कारण फक्त एकच, जात. पण सुधीरने निर्णय घेतला. लग्न आनंदात पार पडले. आता सुधीर आणि ईशाचा सुखाचा संसार सुरू झाला. सहा महिन्यानंतर एक आनंदाची बातमी दोघांना कळली आणि त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. ईशा आई होणार होती. ईशाने तिच्या आईवडिलांना ही गोड बातमी देताच ते आनंदाने नाचू लागले. या उलट सुधीरने घरी कळवताच अपमानास्पद शब्द त्याच्या कानी पडले. निराश होत त्याने फोन ठेवला. यापुढे कधीही आपल्या घरी फोन न करण्याचे ठरवले. आता ते येणाऱ्या बाळाची आतुरतेने वाट पाहू लागले. पण विधात्याने काही भलते त्यांच्या नशिबात वाढून ठेवले होते. एका दिवशी पहाटे ऑफिसला लवकर पोहोचण्याच्या गडबडीत असताना ट्रेनमध्ये चढता चढता ईशाचा तोल गेला आणि ईशाला अपघात झाला. ती त्या अपघातातून वाचली खरी, पण आपल्या बाळाला गमावून बसली. सुधीर आणि ईशाच्या सुखी संसाराला कुणाची तरी नजर लागली होती. आता हे ईशाचे आजारपण मनात विचार करत सुधीरने हलकेच आपले अश्रू पुसले. अचानक एका विश्वासाची ऊब देणारा हात त्याच्या खांद्यावर विसावला. सुधीरने मागे वळून पाहिले तर तो राम होता, सुधीरचा जिवलग मित्र. सुधीरने त्याच्या खांद्यावर डोके ठेवले आणि आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. रामने सुधीरला समजावले आणि त्याच्याबरोबर आलेल्या अवधूतची ओळख करून देत म्हणाला, सुधीर, हा माझा मित्र अवधूत. मी कामानिमित्त आता सोलापूरला असतो, तिथंच आमची भेट झाली. अवधूत इंजिनियर आहे. मला ईशाबद्दल तिच्या आईने कळवले. सुधीर, ओ सॉरी. राम राघवत, सॉरी कशाला, बरोबर आहे ना सायंटिस्ट साहेब, तुम्ही मला का कळवाल, मी कोण आहे तुमचा? चला एवढं घडलं, एका शब्दाने तुम्ही दोघे मला बोललात नाहीत. चला एवढा गैर झालो मी तुमच्यासाठी.
सॉरी म्हणतोय साला, ईशाच्या मोबाईलवर सहज तुमची आठवण आली म्हणून कॉल केला, तिच्या आईने उचलला म्हणून मला कळलं, नाहीतर तुम्ही मला परकच करून टाकलं होतं. सुधीरने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. खरंच राम, खरंच आमचं चुकलं, पण आता मला विश्वास आहे आता सगळं ठीक होईल. आता तू आलायस ना. रामने सुधीरला अश्रू पुसत मिठी मारली. राम अवधूतला, अव्या तू टेन्शन घेऊ नको, आपली ही रडारड आणि पडापड नेहमीचीच आहे. अवधूत सौम्य हसतो. सुधीर अवधूतला भेटतो. सुधीर, नमस्कार, कसे आहात? अवधूत, मजेत. वहिनींची तब्येत कशी आहे? सुधीर, आहे पूर्वीसारखीच. मुळात डॉक्टरांना निदानच नाही लागत आहे. मध्यरात्री तिच्या डोक्यात आणि पोटात उठणाऱ्या वेदना तिला असह्य होतात. तिला त्या अवस्थेत पाहून आपण फार असहाय असल्याची जाणीव होते. अवधूत सुधीरला धीर देत त्याच्या खांद्यावर हात ठेवतो. अवधूत, काळजी करू नका, तो देव तुम्हाला निराश नाही करणार. सुधीर वैतागात, जगात खरंच देव आहे? जर आहे तर माझ्या इशूची अशी अवस्था होत असताना तो शांत काय? मी असेन जन्मजात नास्तिक, विज्ञानाला मानणारा आणि देवाला नाकारणारा, पण माझी इशू ती तर देवभोळी, प्रचंड सात्विक, मग तिच्या वाट्याला दुःख का? अवधूत, कसं आहे सुधीर दादा, आपले आईवडील जसे आपल्याला लहानपणी सायकल शिकवताना आपल्याला बजावतात, बिंदास चालव, मी आहे तुला सांभाळायला, फक्त माझ्यावर भरोसा कर आणि मागे न पाहता चालव. त्यांच्या या शब्दावर विश्वास ठेवून आपण बिनधास्त चालवतो आणि काही क्षणापूर्वी नकारात्मक असलेले आपण क्षणात सकारात्मक होतो, यशस्वी होतो. त्या यशाच्या आनंदात आपण आपल्या मागे धावणाऱ्या आपल्या आईवडिलांना विसरतो, पण ते मात्र तितक्याच मायेने आणि आनंदाने तुम्हाला पाहत असतात. पण आपण मात्र त्यांना विसरतो. ते आपल्याला आठवतात, पण कधी? आपण ठेच लागून जमिनीवर कोसळल्यावर. त्या क्षणी त्या वेदनेत फक्त एकच शब्द आपल्या ओठावर असतो, आई. देवाचं सुद्धा असंच आहे. तो तुमच्या जवळ आहे, तुम्ही फक्त निर्मळ अंतःकरणाने त्याला शरण जा. पुढचा मार्ग तोच आपल्याला दाखवतो. आज तुमचं विज्ञान आणि डॉक्टर कितीही प्रगत असू द्या, पण जिथे त्याचं शास्त्र टेकतं तिथे त्या ईश्वराची किमया सुरू होते. मला विश्वास आहे तो जरूर वहिनींना या त्रासातून मोकळं करेल. चला आधी वहिनींना भेटूया. सुधीर, ठीक आहे.
सुधीर राम आणि अवधूतला ईशाच्या रूममध्ये घेऊन गेला. ईशा शांत झोपली होती. रामला तिच्या अशक्त शरीराकडे पाहून डोळ्यात पाणी आलं, पण त्याने स्वतःला सावरलं. ईशाला शांत झोप लागली होती. अवधूत शांतपणे पण निरीक्षणपूर्वक ईशाकडे पाहत होता. दोन पावलं टाकत ईशाच्या बेडजवळ जात, तिच्या अगदी जवळ जात त्याने हळूच सुधीरला प्रश्न केला, सुधीर दादा, तुमची हरकत नसेल तर मी वहिनींच्या कपाळावर हात ठेवू का? सुधीरने रामकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. रामने नजरेनेच मुखसमर्थन दिले. सुधीरने होकारार्थी मान डोलावली. अवधूतने आपला उजवा हात हलकेच ईशाच्या कपाळावर ठेवला. आपले डोळे बंद केले. एका मिनिटानंतर त्याला एक तीव्र धक्का जाणवला. सुधीर आणि राम अवधूतजवळ धावणार इतक्यात स्वतःला सावरत अवधूतने त्यांना थांबण्याच्या निर्देशात हात दाखवला. त्यावेळी अवधूतच्या चेहऱ्यावर विजयाचा आनंद आणि सुधीर व रामच्या चेहऱ्यावर भयंकर चिंता होती. सुधीर आणि राम मात्र प्रश्नचिन्हात होते. सुधीर, काय झालं अवधूत? हा काय प्रकार होता? राम, अरे नक्की चाललंय काय? अवधूत, नक्की सांगतो, पण सुधीर दादा, देव आहे तुमच्या पाठीशी. अवधूत, नक्की सांगतो, पण सुधीर दादा, देव आहे तुमच्या पाठीशी. त्याने अगदी योग्य वेळी आम्हाला इथे पाठवले आहे. सुधीर, अरे पण तुला नक्की म्हणायचं आहे काय? अवधूत, ते मी तुम्हाला विस्तारपूर्वक सांगतो, पण सध्या तुम्ही मी सांगतो तसं करा. अवधूतने आपल्या वॉलेटच्या प कप्प्यातून एक पुडी काढली, ती सुधीरला देत, अवधूत, ही घ्या पुडी, ही तुम्हाला वहिनींच्या उशाखाली ठेवायची. पुढचे दोन दिवस फक्त इतकं करा. कोणताही प्रश्न न करता प्लीज माझ्यावर विश्वास करा. सुधीरने रामकडे पाहिले. रामने होकारार्थी मान हलवली. सुधीरने ती पुडी घेतली, ईशाच्या उशाखाली ठेवली. तिच्या त्या निरागस चेहऱ्यावरून सुधीरने हलकेच हात फिरवला. त्याच्या डोळ्यातून अश्रूंचे थेंब ईशाच्या चेहऱ्यावर सांडले. तिला जाग आली. सुधीरला पाहून ती उठून बसली. रामला पाहून फार खुश झाली. रामने आपल्या भावनांना आवर घालत चेहऱ्यावर विनोदी भाव आणत ईशाची थट्टा मस्करी केली. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि इतक्या दिवसानंतर तिला खळखळून हसताना पाहून सुधीरने आपल्या डोळ्यातल्या कृतज्ञतेने रामचे आभार मानले. रामने तिला अवधूतची ओळख करून दिली. ईशा सुधीरला, अरे सुधीर, यांना घरी घेऊन जा ना. आणि राम, सॉरी हां, तुझा पाहुणचार मला करता येणार नाही, पण सुधीरसुद्धा चांगला स्वयंपाक करतो. राम, नाही नाही ठीक आहे, आता तू एवढं म्हणते आहेस तर आम्ही घेऊ गोड मानून. <laughs> त्याबरोबर सुधीर लाडीकपणे रामकडे धावला आणि एकच हशा पिकला. इतक्यात ईशाची आई जेवण घेऊन आली. रामने त्यांना नमस्कार केला. आता ईशाची जबाबदारी तिच्या हाती सोपवत सुधीरच्या कारने तिघेही सुधीरच्या घरी पोचले. सुधीरला अवधूत जवळ काही प्रश्न विचारायचे होते, पण तो अबोध होता. सुधीरने सगळ्यांसाठी चहा केला. तोपर्यंत राम आणि अवधूत फ्रेश होऊन आले. डायनिंग हॉलमध्ये टेबलावर चहा घेता घेता सुधीर म्हणाला, आता आपण चहा घेऊ, मी जेवण बाहेरून मागवतो. राम, नको कशाला, अरे आपण बनवू की इथेच, कशाला उगाच. अरे आता आपण आहोत ना, घरीच बनवू, मजा येईल. काय अवधूत? अवधूत, हो हो मग काय, चालेल ना. सुधीर सुधीर मात्र अजूनही विचारातच होता. राम, सुधीर अरे काय झालं, कसला विचार करतोयस? सुधीर डोळ्यात पाणी आणत, अरे माझी इशू कधी बरी होणार राम? राम, होईल, लवकरच बरी होईल राजा. उठून सुधीरला धीर देत अवधूत, सुधीर दादा आपले अश्रू पुसा आणि मी एक आनंदाची गोष्ट सांगणार आहे ती ऐका. सुधीर कुतूहलाने पाहत, रामसुद्धा लक्ष देत. अवधूत अवधूत पुढच्या दोन दिवसात ईशावहिनी पूर्णपणे या दुष्टचक्रातून सुटतील आणि पूर्ण बऱ्या होतील. सुधीर, दुष्टचक्रातून? राम, कुठल्या दुष्टचक्रातून? अवधूत, हो दुष्टचक्रातून. सुधीर दादा, मी तुला डायरेक्ट सुचवण्याआधी मला हे कसं कळलं हे सांगतो. आम्ही सोलापुरातील आहोत. आमच्या कुटुंबात पूर्वजांपासून प्रभू दत्तगुरूंच्या भक्तिमार्गाचा कुळाचार आहे. योग, ध्यान आणि गुरुचरित्राचा परिपाठ आहे. जगात जसा देव तशा दुष्टशक्तींचा आणि दुष्ट विद्येचाही प्रादुर्भाव आहे. या काळ्या विद्यांचा उपयोग जर कोणत्याही माणसावर करण्यात आला तर तो मरणपंथाला आणि देशोधडीला लागतो. मुळात त्याच्या त्रासाचे कारण इतरांच्या सामान्य डोळ्यांना दिसत नाही आणि मग तो माणूस हाल हाल होऊन मरतो. पण अशी विद्या त्यांनाच दिसते अथवा जाणवते ज्यांच्याकडे दैवी अध्यात्माची शक्ती किंवा आध्यात्मिक विद्येचा अभ्यास असतो. आम्ही दत्तभक्त आहोत. वहिनींच्या कपाळावर हात ठेवताच मला त्याच दुष्ट शक्तीने उडवण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या अंगी असलेल्या नामस्मरणाच्या बळावर मी बचावलो. पण उपाय सापडला, ही आनंदाची गोष्ट आहे. सुधीर, कसं शक्य आहे? कोण करेल माझ्या ईशावर अशा भयानक शक्तीचा प्रयोग आणि कशाला? राम, अरे राम अरे हो अवधूत, अरे कोण करेल? ती बिचारी सरळ मार्गी जगणारी, तिच्याबरोबर असं कोण कशाला करेल अवधूत? अवधूत, कळेल ते सुद्धा कळेल, कारण मी ही विद्या उलटवणार आहे. ज्याने वहिनींवर हा प्रयोग केला असेल त्या वहिनींना होणारा त्रास मग त्या समोरच्या व्यक्तीला होणार आहे. राम, पण ती समोरची व्यक्ती त्याच्यावर चटकन उपाय करेल, आपली वाट कशाला बघेल? अवधूत, तसं नाही दादा, ही गाठ आपण मारणार, आपण ती सोडवल्याशिवाय ती सुटूच शकत नाही. त्याने मारलेली गाठ दत्तप्रभू आपल्याला सोडवायला मदत करतीलच, पण त्याला समोर येऊन आपली चूक मानावी लागेल. जय जय श्री गुरुदेव दत्त, जय जय श्री गुरुदेव दत्त, जय जय श्री गुरुदेव दत्त. पण माझी ईशा कधी बरी होणार? अवधूत, उद्याच. आज रात्री तुमच्या या घरच्या ब्रह्मस्थानी एक अधिष्ठान करणार आहे, ज्यात अकरा इलायच्यांवर मी आपल्या आध्यात्मिक विद्येचा प्रयोग करणार आहे. त्यानंतर त्या अकरा इलायच्या मी सकाळच्या प्रथम प्रहरी सकाळी चार वाजता तुम्हाला देईन. तुम्ही स्नान करून देवासमोर दिवा लावायचा. वहिनींना बरं करण्याची आणि या प्रयोगाच्या यशासाठी कुलदेवतेला प्रार्थना करायची. मी आपल्या जागेवरच बसलो असेन. पूर्व दिशेला तोंड करून तुमच्या हॉलमध्ये बैठक मारून बसायचं. त्या रुमालातल्या इलायच्या हातात घेऊन ओम जय जय श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा, अगदी ध्यानपूर्वक. आणि ते आटपल्यावर स्वयंपाकघरात जाऊन तांदळाची खीर बनवायची. त्या खिरीत त्या अकरा इलायच्या साफ करून कुटून टाकायच्या आणि टरफलं तशीच रुमालात बांधून देवघरात ठेवायची. मग हॉस्पिटलमध्ये नेऊन ती संपूर्ण खीर वहिनींना अनवशापोटी खाऊ द्या. त्याआधी साधं पाणीसुद्धा त्यांना देऊ नका. ती खीर खाल्ल्यानंतर त्यांना मोठी उलटी होईल, घाबरून जाऊ नका. ती उलटी झाल्यानंतर लगेचच अवधूतने एक कंठमाला सुधीरला दिली. पुढे सांगू लागला, ही कंठमाला त्यांच्या गळ्यात घाला. झालं मिशन कंप्लीट. मग त्या जाचातून त्यांची कायमची सुटका होणार. पण फक्त देवावर आणि माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा. सुधीर, देवावरच विश्वास आहे मित्रा, नाहीतर सायंटिस्ट असलेला मी आणि इथले डॉक्टर विज्ञानाला बरोबर घेऊन प्रत्येक प्रयोग करून थकलो, पण माझ्या ईशाच्या तब्येतीत काहीच फरक पडला नाही. ती जर बरी होत असेल तर मी वाटेल ते करायला तयार आहे. मला माझ्या सिद्धांतांपेक्षा माझी ईशा जास्त प्रिय आहे. तू बोललास तसं करेन मी. अवधूत, ठीक आहे, मग मी तुम्हा दोघांना पूर्वसूचना दिल्या कारण मी आज रात्रीच्या अधिष्ठानानंतर ते तुम्ही सरळ मिशन व्यवस्थित पूर्ण करेपर्यंत मी मौनव्रतात राहीन. आणि रामदादा, तुम्हाला दुरूनच सुधीरची काळजी घ्यायची आहे, कोणतंही डिस्टर्बन्स न करता, ठीक आहे? अजून काही शंका? त्या दोघांनी नकारार्थी मान डोलावल्या आणि अवधूत रामबरोबर रात्रीच्या जेवणानंतरच्या तयारीला लागला. रात्रीचं जेवण फक्त राम सुधीर दोघांपुरतंच बनवून स्वतः मात्र फक्त एक ग्लास दूध घेऊन दोन तास जेमतेम झोपला. उठल्यावर त्याने स्नान केले, अधिष्ठानाची जुळवाजुळव केली. अधिष्ठान सुरू झाले. अवधूतने सुचवल्याप्रमाणे सुधीरने व्यवस्थित सांभाळून पूर्ण केल्यामुळे सगळं व्यवस्थित पार पडलं. आता अचानक ईशाच्या डोक्यातल्या वेदना थांबल्या होत्या. आता तिची तब्येत बऱ्यापैकी सुधारली होती. तिचा अशक्तपणा कमी होताच तिला डॉक्टरने डिस्चार्ज दिला. आता ईशा दोन महिन्यानंतर घरी परतत होती. अवधूत आणि राम मात्र सोलापूरला परतले होते. सुधीर मात्र आनंदात होता. ईशाची काळजी घेत होता. आता पंधरा दिवस उलटून गेले. ईशा आता पूर्वीसारखी सतेज आणि छान भरलेली सु सुधीरला जाणवत होती. तिला पाहून सुधीर मनोमनी देवाचे आणि अवधूतचे आभार मानत होता. इतक्यात दाराची बेल वाजली. ईशाने दार उघडले. दारात सुधीरची आई रडव्या चेहऱ्याने उभी होती. ईशाने त्यांना वाकून नमस्कार केला तर त्यांची नजर सुधीरला शोधत होती. ईशाने त्यांना आत बसवले. सुधीरची आई, सुधीर कुठे आहे? त्याला लवकर बोलव जरा. ईशा धावतच आत जाऊन सुधीरला बोलवते. सुधीर बाहेर येईल येऊन आईला भेटतो. सुधीर, आई कशी काय आलीस आणि एकटीच? बाबा कसे आहेत? असं म्हणत आई रडू लागली. सुधीर काळजीत, आई काय झालं? आई रडत, त्यांनाच बरं नाही. मध्यरात्री पोटात आणि डोक्यात भयंकर दुखतंय, जीव जायला येतोय बघ. आणि सुधीर, काय? अगं मग डॉक्टरकडे नेलंस का? आई, अरे हा डॉक्टरच्या औषधाने बरा होणारा आजार नाही, आपण दुसऱ्यावर केलेल्या काळ्या कारवायांचा परिणाम आहे. सुधीर, म्हणजे? आई, तुझं जातीबाहेर त्यांच्या विरुद्ध लग्न करणं त्यांना मान्य नव्हतं, पण तरी तू ते केलंस. त्यांना खूप राग आला. तू सुनबाईचा दाखवलेला फोटो घरीच विसरलास. तो यांना तुझ्या खोलीत भेटला. यांनी रागाच्या भरात तो फोटो त्या स्मशानातल्या तांत्रिकाला दिला. त्याने सुनबाईच्या फोटोवर काळी विद्या केली तिला संपवण्यासाठी, म्हणजे तू आमच्याजवळ परतून येशील. आता ती काळी विद्या तुझ्या बाबांच्या जीवावर उठली आहे. पोरा, माझं कुंकू वाचव, तुझ्या बापाला वाचव, काय पण कर. सुधीर रागाने, मग त्या तांत्रिकाकडेच जायचं ना, माझ्याकडे का आलीस? सुधीर सुधीरची आई आर्त स्वरात, त्याच्याकडेच गेली होती. तो म्हणाला, देवाने मारलेली गाठ आहे, त्याची तोच सोडवील. तुझ्या मुलाकडे जा, पुढचा मार्ग तिथंच सापडेल, म्हणून म्हणून तुझ्याकडे आले. सुधीर, आज तुमच्यावर बेतलं तर नवरा वाचवायला माझ्याजवळ आलीस, पण माझ्या बायकोला मारण्याचा डाव रचताना तुला काहीच वाटलं नाही. तिला त्या वेदनेत बघताना मी तडफडत होतो, पण तुम्हाला फक्त तुमच्या मुलाला परत मिळवण्याची लालसा लागली होती. त्यासाठी तुम्ही सुनेचे मारेकरू व्हायला तयार झालात. पण माझं दैव बलवत्तर होतं. आई, राम आणि अवधूत देव होऊन माझ्या मदतीला धावले, नाहीतर मी माझ्या ईशाला कायमचं गमावून बसलो असतो. ईशा, अरे सुधीर, किती बोलशील तू? त्यांनी काय करण्याचा प्रयत्न केला ते मी समजले, पण मी आहे ना तुझ्याबरोबर. मग सोडून दे मागचं पुढचं. आपण बाबांना यातून मोकळं करण्याचा मार्ग शोधूया प्लीज. सुधीर, तू प्लीज म्हणू नकोस, मी बघतो, पण त्यासाठी राम बरोबर बोलावं लागेल, कारण अवधूतचा नंबर माझ्याकडे नाही आहे. सुधीर सुधीर रामबद्दल बोलत असताना त्याची आई त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होती. सुधीरची आई, अरे सुधीर, कुठल्या रामबद्दल बोलतोयस? सुधीर रागाने, अगं आई, असं काय करतेस? राम म्हणजे माझा राम, माझा बालमित्र, असं म्हणतात त्याची आई. कसं शक्य आहे? सुधीर, का शक्य नाही? अगं तो सोलापूरला असतो, तिथेच त्याला अवधूत भेटला. सुधीरची आई, अरे तुझ्या लग्नानंतर अवघ्या एका महिन्यात तो रोड अपघातात वारला. तो तुला भेटायला कसा येईल? त्याच्या अंत्ययात्रेत सगळा गाव होता. हे हे ऐकून सुधीर चवतात, अगं आई, हे काय बोलतेस तू? मी काही दिवसापूर्वी त्याला भेटलो आहे. थांब, याचा नंबर लावतो, असं म्हणत त्याने फोन लावला. फोन वाजला, उचलला गेला. सुधीर, हॅलो, सुधीर बोलते. राम? समोर रामच्या आईने फोन उचलला होता. रामची आई, बेटा मी रामची आई बोलते आहे. सुधीर, मावशी जरा रामला फोन द्या, असं म्हणतात रामच्या आईला रडू कोसळलं. सुधीर संभ्रमात, काय झालं मावशी? रामची आई रडत, बेटा राम गेला आपला, आपल्या सगळ्यांना सोडून गेला. सुधीरने फोन ठेवला. रामसाठी त्याच्या डोळ्यात अश्रू आले. सुधीर सुन्न झाला. इतक्यात त्याला देवघरात रुमालात ठेवलेल्या त्या अकरा इलायच्यांच्या टरफलांची आठवण झाली. तो धावत त्या देवघरात गेला. अजून देवघरात ती रुमालातली पुरचुंडी तशीच होती. सुधीरने ती हलकेच काढली, उघडली. त्यात अकरा टरफलांबरोबर एक पिवळ्या रंगाची चिठ्ठी होती. इतक्या धक्क्यानंतर अजून एक धक्का. त्यात लिहिले होते, दत्त संदेश. आपले पाप कबूल करून स्वच्छ अंतःकरणाने प्रायश्चित्त केल्याने आपल्या पापांचे प्रक्षालन होते, आध्यात्मिक शुद्धी होते, माणूस अनुभवान्वये सन्मार्गी लागतो. सुधीर, तुझ्या पित्याचे सुद्धा तसेच घडले आहे. त्याच्या अपराधाची त्याला शिक्षा मिळाली असून तो प्रायश्चित्त घेत आहे, तेव्हा त्याला क्षमा कर.
तुझ्याजवळ असलेली टरफळे दुधात घालून उकळून सेवन केल्यास त्या काळ्या विद्येचा प्रभाव संपुष्टात येईल. मागचे विसरून आपण सर्वांनी सन्मार्गी लागावं हीच दत्तप्रभूंची इच्छा आहे आणि आशीर्वाद आहे. जय जय श्री गुरुदेव दत्त, जय जय श्री गुरुदेव दत्त. बघता बघता ते शब्द हवेत विरून गेले आणि अश्रुपूर्ण नयनांनी कृतज्ञतेच्या भक्तिभावाने आपोआप त्याचे हात जोडले गेले. त्यावेळी एकच मंत्र त्याच्या मुखी होता, जय जय श्री गुरुदेव दत्त, जय जय श्री गुरुदेव दत्त, जय जय श्री गुरुदेव दत्त, जय जय श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडली असेल तर लाईक करा. आता भेटूया पुढील कथेत, तिथपर्यंत धन्यवाद.